Guys welcome to new blog तर गाईज आजचा ब्लॉग आहे ना पूर्ण आपण इंग्लिशमध्ये बोलणार आहे गाईज इंग्लिश आपल्याला तर इंग्लिश काही येत नाही आणि आपल्यासोबत गाईज तीन मित्र आणि आले एच एन एमला shopping करायला सीवूडला मॉलमध्ये आहो बघा हे पाहिलं तर हर्ष भाई हे डार्लिंग कपडे घालायला आणि तो आणखीच भाई तेव्हा तिकडे पळाला बघा दिसतो का काचून सो गाईज आज दाबाकी shopping करायला आले पोरा आणि आजचा ब्लॉग आहे ना पूर्ण इंग्लिशमध्ये बोलणार आहे इंग्लिश आम्ही तिघं पण एकच वर्गातले आहो, बारावी शिकलो बस इंग्लिश चला सुरू करूया आता इंग्लिश आपण हॅलो ब्रो हॅलो <laughs> इंग्लिश मध्ये पूर्ण ब्लॉग इंग्लिश आहे आज.
इथं शिवलाय
आज नको आज इंग्लिश ब्लॉग नको आपलं मराठी ब्लॉग बरोबर आहे नको जरा मिस्टेक होईल जमत ना आपल्याला जाऊ दे ना आता मित्रांनो आपण मराठीत ब्लॉग गाजू हर्ष भाई काय बोलता हर्ष भाईने शर्ट घेतले बघू शकता काय साईज काय साईज बीज काय आहे का त्याला बापरे बाबा प्राइस बघा प्राइस ओजी
अरे भाईने शेटे घेतले भाई. जा साहेब बीच ना आपल्याला जमलं घालून ओके वाटला विषय संपला. हो जी
ओजी आणखीत व्हायला कपडे वगैरे काटायला त्याला कपडे तेवढे आणखीत लावलं
ये मला कपडा बघूया काय कपडा भेटत म्हणजे इकडे बारके वरांच्या ह्याच्यात आणले
बारके वरून यो फॅशन शो इथूनच घ्या तुम्ही कपडे या ऐकलं बघ गोदरी यो. तर मित्रांनो बघू शकता हर्ष बाईने शर्ट एक परचेस केलेलं आहे हे थांबले
ते थांब थांब थांब. तो शर्ट पाहिजे, शर्ट बघूया.
पक्के पाटलेले पॅन्ट बघायचं का जुनाट
वावरा नालायक माणूस आहे ना नुसता फिरवीत राहील आम्हाला
निला या कोलवडी चला
कोलोडे चला
या ब्रँडेड कपडे मस्त काय तिथं प्राइस पण बघा ब्रँडेड हे बघा एक हजार नऊशे नव्याण्णव दोन हजारची टी शर्ट या घ्यायला चला जाऊ चला
फालतू तुला उत्कृष्ट पप्पा आने वाला आहे तुला पोर आहे तो स्वतः सांगतो तुला
पोरींचे कपडे पट्टन का हर्ष तुला हर्ष जरा बिजी
अतुल और वो नया बंदा नीलेश अतुल तो कुछ बोलेगा नहीं नीलेश को पता ही नहीं
सुचेल आपला ह्यो. साईज
बघा अनिकेत भाईची चॉईस करतोय आणि हर्ष भाई इकडं कुठे गेला तिकडे काय आवडतं का रे तुला
ब्लॉग बंद ठेव आपला जवळ सध्या सध्या ठेव.
हा जी बघा पॅन्ट हल्दीन पिवली प्राइस बघायची दोन हजार सहाशे नव्याण्णव अडीच
बाबा ना
ही पॅन्ट आहे ना मला असं वाटतं जेजुरीचे आणले
हजार जे जे बेकार ना
बेकार.
बघ हे लाखोचं ना तर करोडोचं कपडे होतील ना रे होतील ना सगळं सहज कोटी रुपयाचे कपडे होतील त्या ऐकलं तर कुत्र्यासारखे आहे. इकडे अर्थ सांग तुला मी हे बघा कपूर या चड्ड्याची प्राइस बघा सातशे रुपये या घेऊन कुंडलरी दो भाई लोग घुम रहे मॉल में. बघा वाघ बघा दोन.
इंग्लिश ब्लॉग काय चालू झाला आपला? इंग्लिश बंद का?
इंग्लिश इंग्लिश ब्लॉग नको वाटलं होईल भुगाडीचा विरला विल्ला आल्यावर चांगला ब्लॉग होते आपल्याला ते इतकंसं ब्लॉग व्हायचा इंग्लिश इंग्लिश ब्लॉग बनवून नंतर.
अरे तो आपला
बघू ब्लॉग माझ्या हातात हा
माझा बनला. कुठं कुठं किती बोलला किती?
आपण करायला लागतात ना शर्ट छोटे छोटे शर्ट आम्ही फक्त
काय आता आम्ही आलो कांद्याच्या स्टेशनवरती. भाईने शर्ट घेतल्या काय द्या?
टँकर चिप्स घेऊन आलेलो आहोत. टँकर चिप्स जर आतूस हे तुम्हाला पूस धर लावड्या तुझं काम ना घरी
काय करू द्या? आतपूस ओके. चायनीज लोक झाले आता बरा. ए दाखल रे पिशवी दाखल लपवतो काला.
दाखला तर नसतं.
पिशवी बघा काही.
लाग आपला लागला काहीच लाग
एकच आहे लय महागाचे.
पटलांना जरी घेतले पोरांनी कसा तरी
आणखीच बाईनी शर्ट घेतले आणखीच बाईनी हर्षवानी मग एक व्हाईटवाला घेतले. दोन शर्ट दोन शर्ट ना एक पिशवी बस
पटलं पटलांना जरी घेतल्या पोराई.
दोन शर्ट आणि काहीच नाही.
एक पिशवी. दोन शर्ट.
एवढाच बोलू शकतो मी
नाही एक पिशवी पण आहे बाई.
पिशवीला किंमत आहे भाई. सो सो काही सीन झाला बोल.
ओके
मोठा स्कॅम झाला आमच्यासोबत.
हे बघा उतरलो मानसूर स्टेशनला आपली गाडी आहे कांदेश्वर स्टेशनला. ते आलं
येर येर झालं
म्हणजे
येड
लई येरी पोरांची
पोरांची एक इच्छा होती जवळ जायची एक जागेवर. पण ती जागा आम्ही सांगू शकत ना
मानसूर स्टेशन इथं दुकान आहे तिथं पण कपडे बघायचे आहे ना अजून पण जावो राहो आता गाडी घेऊन यावं. उतरलो इथं गाडी आहे तिकडे कांदेश्वर स्टेशनला ना रे.
चांगला काम.
आला काटा मध्ये आलो काहीच परत एकदा आणि आपल्या उतरते पुढचं स्टेशन एक स्टेशनवर उतरलो लगेच उतरलो आम्ही दुसऱ्या स्टेशनवरती आपली गाडी घेऊन. चला गाडी काढू काम काढले बोलतो. गाडी काढली भाईनी. हे गाडीचं नाव काय हर्ष?
अँटॉक
अँटॉक अँटॉक.
रोहनची लाडकी आहे का
रोजची लाडकी अँटॉक.
रोहनची लाडकी अँटॉक.
चल
आम्हाला ऍक्टिव्ह बिक्टिव्ह ना माहित अँटॉक माहित
चला लाव
अक्काला आपलं घेत
तुला गाडी चाललो आता परत मानसरोवर कुठं?
आज घाल आज घाल
हा मानसरोवर.
माणसं स्टेशन चाललो आम्ही.
ए असती चल. आता भाईली ट्रेन सोडली आता गाडीवाले आता वाटला बोलते माझी गाडी आहे.
आता भाई माझी गाडी ना आता आता माझा आहे ना माझा
वाट लावू
आता आम्ही काय काय करू तुम्ही फक्त बघा फक्त बघा.
शिवा जाऊ ना
कोणा झालं हा.
ती एरिया दाखव आपण लोकांना.